नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना राबवण्याच्या संदर्भात या योजनेच्या पहिल्या हप्त्यासंदर्भात कोर्टामध्ये एक महत्त्वपूर्ण जनहित याचिका म्हणून या ठिकाणी रा टाकण्यात आलेली होती. याबद्दल काय कोर्टाने निर्णय देण्यात आलेला आहे, पहिला हप्ता मिळणार की नाही, कधी मिळणार आहे, कोणत्या दिवशी मिळणार आहे, याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ जे नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्या मोबाईलवरती लवकरात लवकर भेटून जाईल. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, या योजनेसंदर्भात जर आपण बघितले तर या योजनेच्या संदर्भात कोर्टामध्ये जनहितद्वारे एक याचिका दाखल करण्यात आलेली होती की ह्या जनतेच्या पैशाचा गैरवापर होतोय, इन्कम टॅक्सचा गैरवापर होतोय आणि या ठिकाणी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ह्या योजनेसंदर्भात जे आहे आपण महिलांना आपल्याला पंधराशे रुपयाचा हप्ता किंवा दोन महिने मिळून तीन हजार रुपयाचा हप्ता खात्यावरती देण्यात येईल अशा प्रकारची जी घोषणा करण्यात आलेली आहे, ही योजना बंद करण्यात यावी अशा प्रकारची जी कोर्टामध्ये याचिका देण्यात आलेली आहे याबद्दल कोर्टाने निर्णय देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण बघितले होते की मध्य प्रदेशमध्ये पहिल्यापासूनच ही योजना राबवण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी ही योजना सुरळीतपणे चालू आहे. आणि यामध्ये जर आपण महाराष्ट्रामध्ये जर बघितले तर ही योजना राबवण्याचा निर्णय जो आहे हा राज्य शासनाचा आहे आणि हे राज्य शासन या ठिकाणी ही योजना राबवण्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. तर याबद्दल आपण कुठल्याही प्रकारची चुकीची पद्धतीने आपण या ठिकाणी जो पैसा आहे, इंट इन्कम टॅक्सचा पैसा असेल, जनतेचा पैसा असेल, जो काही पैसा असेल, हे आपण चुकीच्या पद्धतीने वापरत नाही. ते पैसे जे आहे हे परत एकदा जनतेला मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी कोर्टाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारे हे योजनेवरती बंदी स्टे आणता येणार नाही अशा प्रकारची योजनेची अशा प्रकारे कोर्टाच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. आणि ह्या योजनेचा पहिला हप्ता जो आहे हा वितरित करण्यासाठी कोणतीही अडचण येऊ नये अशा प्रकारे कोर्टाच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. आणि येणाऱ्या रक्षाबंधनच्या दिवशी ह्या योजनेचा पहिला हप्ता जो आहे हा वितरित करण्याचा मार्ग जो आहे हा मोकळा करण्यात आलेला आहे. आणि ह्या योजनेचा पहिला हप्ता येणार की नाही येणार अशा प्रकारचे महिलांच्या मनामध्ये भरपूर मोठ्या प्रण प्रमाणात जे प्रश्नचिन्ह होते हे प्रश्नचिन्ह आता मिटवण्याचे या ठिकाणी मार्ग जो आहे हा मोकळा करण्यात आलेला आहे. येणाऱ्या रक्षाबंधनच्या दिवशी महिलांना पहिल्या हप्त्याचा वितरण करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनच्या दिवशी वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कॉमेंट करून कळवायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.